मुंबईतली girgaon chowpatty बघण्यासाठी पर्यटक विशेष गर्दी करतात. त्यातच Girgaon चौपाटीवर असलेला Viewing Deck हा तिथे आलेल्या पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतो. विविध फुलांच्या रोपांनी सजवलेल्या या व्ह्यूइंग डेकवर नागरिकांना बसण्याची छान सोय केली आहे. प्रशस्त आणि स्वच्छ देखील आहे. पण हा Viewing Deck जरी स्वच्छ दिसत असला तरी या डेकच्या खालचं चित्र मात्र अगदीच विरुद्ध आहे. Girgaon चौपाटीवर असलेल्या व्ह्यूइंग डेक खाली एका बाजूला कचरा आहे. त्यातच चौपाटी शेजारी असलेल्या उंच इमारतींचं सगळं सांडपाणी थेट समुद्रात सोडलं जातं. त्यामुळे संपूर्ण भागात गाळ आणि चिखल झालाय. गाळ आणि कचऱ्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. त्याशिवाय व्ह्यूइंग डेकच्या शेजारी चौपाटीच्या परिसरातच बेघरांचं बस्तान दिसून येतं. कुठे प्लास्टिक बाटल्या तर कुठे अन्नपदार्थ अन कचरा असंच चित्र पाहायला मिळतं. या अशा परिस्थितीमुळे चौपाटीवर कबुतरांचं प्रमाणही वाढलंय. आता कबुतरांच्या विष्ठेमुळे हाच परिसर विद्रूप होतोय. नागरिकांना बसण्यासाठी करण्यात आलेले कठडे घाण झालेत. काही ठिकाणचे दगडी बाकडे सुद्धा तुटून पडलेत. व्ह्यूइंग डेकची ज्या पद्धतीने स्वच्छता होते तशीच स्वच्छता आजूबाजूच्या परिसराचीही करणं गरजेचं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, Girgaon.